स्वर्गीय दत्तात्रय गणपती कचरे स्मारक समिती विंगर यांचे संस्थापक आदरणीय श्री अनिल कचरे यांचा इथं अण्णा यांचा इथं वाढदिवस संपन्न होताना दिसत आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा असं म्हटलं जातं आणि या जनसेवेची सेवेलाच ईश्वर सेवा मानणारे हे अण्णा आणि इथं हे वसतिगृहामध्ये आहे की दान ह्या हाताचं त्या हाताला कळू नये, परंतु त्यांचा हा आदर्श समाजाने घ्यावा यासाठी इथं मी आपल्याला सूचित करते आहे की इथं त्यांनी फळं दिलेली आहेत, त्याचप्रमाणे इथं गहू तांदूळ दिलेला आहे, तेलाचा डब्बा दिलेला आहे. म्हणजे पहा की इथं एक प्रकारची ही ईश्वराचीच पूजा म्हणावी लागेल. प्रत्येक जीवाची पूजा केली जाते इथे, प्रत्येक जीव वाढवण्यासाठी मदत केली जाते इथे. आणि
ए बाय, नाही तिथं थांबा, तिथं थांबा.
वाटतं तुझं
रमिजा.
काय वाटतंय?
छान छान. Happy birthday, happy birthday काका.
छान.
हॅपी बर्थडे काका. Happy birthday.
तू इथं आहे जिजाऊ वसतिगृहामध्ये लहानपणापासून, तुला जेव्हा कळत नव्हतं तेव्हापासून आहेस.
लहानपणीपासून.
ठीक आहे. तर आत्ता काय वाटतंय, अण्णांनी इथं वाढदिवस साजरा केलेला आहे, काय सांगशील अण्णांच्या विषयी, काय वाटतं?
ते दरवेळी येते आमच्या इथे मदत करतात.
ह्याच वर्षी करतात का अजून किती वर्ष झाली करतात?
नाही, दरवर्षी दरवर्षी येतात.
प्रत्येक वाढदिवस ते इथंच साजरा करतात का?
कोणतं हो हो, प्रत्येक वाढदिवस इथं साजरा करतात.
आधीमध्ये येतात का अण्णा कधी?
येतात की, भेटायला येतात.
अन्नधान्य, शालेय वस्तू ह्या त्यांच्या किरकोळ अशी मदत असते मुलांसाठी. आणि थोडंसं मुलांना सांगणं वगैरे, त्यांच्या अभ्यासाविषयी वगैरे असं मार्गदर्शन करतात आणि अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या संपूर्ण वाढदिवसाचा सोहळ्याचं लाईव्ह चित्र आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.